नाही. आम्ही कीर्तनकार दत्त जयंतीच्या टायमाला सांगतो, नग्न होऊन भिक्षा वाढली. नग्न नाही, न अग्न, ज्या अन्न शिजवण्यासाठी अग्नीची गरज पडली नाही. कशाची? जे अन्न शिजवण्यासाठी अग्नीची गरज पडली नाही असं अन्न आम्हाला आण. काय केलं असेल? जाऊन चरणाचे तीर्थ आणले, शिंपडून देवावर तिन बालक बनविले. जाऊन पतचरणाचं तीर्थ आणलं, देवावर शिंपडून तिने बालक बनवलं. सहा महिने देव राहिले अनुसयेच्या घरी. किती महिने? सहा महिने.
नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण नारायण
नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
भजमन नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण
बद्री नारायण नारायण नारायण
बद्री नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण नारायण
नारायण. जरा जोरात आहे का हो पाऊस? मंदिर मध्ये जायचं का? चला मंदिर मध्ये जाऊया. सगळं लवकर लवकर हे करा. हे नाही.
चल रे रंग पाऊस.